वेळेमध्ये बस न पुरवल्याने भाडेतत्वावर इलेक्ट्रॉनिक बस पुरवणाऱ्या कंपनीसोबतचा करार रद्द करण्याचा इशारा आता परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी बैठकीत दिलाय. पाच हजार एकशे पन्नास बसपैकी केवळ दोनशे वीस बस महामंडळाच्या ताफ्यात आहेत. त्यामुळे कंपनीच्या ढिसाळ कारभारावरनं परिवहन मंत्र्यांनी कारवाईचा इशारा दिलेला आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भरत, काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच तेजल, आपण जर पाहिलं तर आज परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांच्या अध्यक्षतेखाली परिवहन आयुक्तांच्या कार्यालयामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर परिवहन मंत्री चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. इलेक्ट्रिक बस संदर्भात ईव्ही ट्रान्स या कंपनीला पाच हजार एकशे पन्नास बसचा कंत्राट करार त्यांच्यासोबत करण्यात आला होता. मात्र त्या कंपनीकडून आतापर्यंत दोनशे वीसच बस एस टी महामंडळाला देण्यात आल्या. त्यावरून परिवहन मंत्री संतापले आणि त्यांनी सांगितलं की या कंपनीला शेवटची नोटीस पाठवा.
जी,
शेवटची नोटीस पाठवल्यानंतर जर कंपनीने ऐकलं नाही, त्यांना सकारात्मक उत्तर आलं नाही तर कंपनीचा कंपनीसोबतचा करार रद्द.
तर करार रद्द करण्यात येईल. धन्यवाद भरत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.